Dilip खेडकरांनी अटकपूर्व जामीन मागितला होता, त्यांना तो मंजूर करण्यात आला. अटकपूर्व जामीन मंजूर झाला. दिलीप खेडकरांनी अटकपूर्व जामीन साठी अर्ज केला होता, तो मंजूर करण्यात आला. एसीबीच्या जाळ्यात Dilip Khedkar यांची चौकशी केली जाणार होती, त्यामुळे एसीबी कडनं आपल्याला अटक होऊ शकते या संदर्भात त्यांनी अटकपूर्व जामीन अर्ज केला होता, तो मंजूर करण्यात आलाय. 25 जुलैपर्यंत दिलीप खेडकरांना अटकपूर्व जामीन देण्यात आलाय. मोठी बातमी म्हणावी लागेल. एकीकडे खेडकर कुटुंबच पूर्णपणे बनवाबनवी करत असल्याचं पाहायला मिळालं होतं, त्यानंतर चौकशीचा फास आवळत चालला होता. अधिक माहिती जाणून घेऊ, आमचे प्रतिनिधी नितीन पाटणकर सध्या आपल्या संपर्कात आहेत. नितीन, काय अधिक तपशील?
निश्चितपणे Dilip Khedkar यांनी पुण्यातल्या सत्र न्यायालयामध्ये अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केला होता. कालच त्यांनी हा अर्ज केला होता, मात्र कागदपत्रात अपूर्तता असल्यामुळं किंवा पूर्ण कागदपत्र नसल्यामुळे न्यायालयाने तो स्वीकारला नव्हता. वकिलांच्या मार्फत त्यांनी हा अर्ज केलेला होता आणि तो आज न्यायालयाने स्वीकारलेला आहे आणि त्यांना अटकपूर्व जामीन मंजूर केलेला आहे. यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी होती की ज्यावेळेस ही घटना घडली एक वर्षापूर्वी, त्यावेळेस त्या ठिकाणी Dilip Khedkar हे स्वतः उपस्थित नव्हते आणि त्याचा फायदा त्यांना हा अटकपूर्व जामीन मिळवताना झालेला दिसून येतो.
नक्कीच, त्यामुळे अटकपूर्व जामीन मंजूर झालेला आहे खेडकरांचा. धन्यवाद नितीन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Maharashtra तील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.